नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आज 7,70,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा होणार आहे. याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर चला तर मग, पीक विमा योजनेसाठी राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आता अग्रिम 25% रक्कम जमा होत असल्याचे आपण पाहत आहे. यातच आता 241 कोटी रुपयांचा निधी हा सुमारे 7,70,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे आणि या शेतकऱ्यांची यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली असून सविस्तर माहिती व यादी देखील खाली देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अग्रिम पीक विमा पहिल्या टप्प्यात महाराष्ट्र राज्यातील 12 जिल्ह्यातील 47,63,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम पीक विम्याचे तब्बल 965 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. सर्व शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधीच पीक विमा रक्कम दिली जाणार असल्याचा शब्द कृषी मंत्र्यांनी दिला होता. यानुसार ज्या 12 जिल्ह्यातील पीक विमा देण्यासाठी विमा कंपन्यांनी आक्षेप घातला नव्हता, अशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवाळी आधीच 25% अग्रिम पीक विमा दिला आहे. तसेच बीड जिल्ह्यातील आपल्या या सुरुवातीच्या काळात व मध्य खरीप हंगामात पावसाने दीर्घकाळ खंड दिल्याने शेतकऱ्याचे व विशेष करून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आता बीड जिल्ह्यातील सर्व मंडळात पंचनामे करण्यात आली असून त्यानुसार जे शेतकरी पात्र आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना आता पीक विम्याची 25% अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBT मार्फत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि सर्व शेतकरी मित्रांना KYC करणे अत्यावश्यक आहे, त्याशिवाय तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी खरीप पिकासाठी ऑनलाईन पद्धतीने पीक विमा भरला होता, ज्या मंडळात किंवा तालुक्यात दुष्काळ जाहीर झाला आहे असे शेतकरी, सलग 21 किंवा त्यापेक्षा जास्त दिवस पाऊस नाही अशा गावातील शेतकरी, ई पीक पाहणी नोंदणी केलेले शेतकरी, आधार कार्डला बँक खाते लिंक असणारे शेतकरी पीक विमा फायनल लिस्टमध्ये समाविष्ट आहे. धन्यवाद. शेतकरी मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला.